नमस्कार, मी राहुल भोयर. आपण पाहत आहात brahmapuri darpan समाचार. अंधश्रद्धा जोपर्यंत माणसाचे मेंदूतून जात नाही तोपर्यंत त्याची सामाजिक प्रगती होणार नाही. या अंधश्रद्धेचा बळी गेल्याचा प्रकार ब्रह्मपुरी जवळ असलेल्या मौशी येथे घडला. मौशी येथे एका वृद्धाचा अंधश्रद्धेने बळी घेतला आहे. ब्रह्मपुरी शहरालगत असलेल्या नागभीड तालुक्यातील मौशी येथे 20 जून रोजी अंदाजे 70 वर्षीय वृद्ध आसाराम दोनाडकर यांना जादूटोण्याच्या संशयावरून काही लोकांनी बेदम मारहाण केली, ज्यामुळे रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. घटना अशी घडली की 20 जून शुक्रवार रोजी मौशी गावातील 5 ते 10 नागरिकांनी जादूटोण्याच्या संशयावरून आसारामजी दोनाडकर यांच्या घरात घुसून दारूच्या नशेत त्यांच्यावर आक्रमण केले. त्यांनी जादूटोण्याचा आरोप करत आक्रोश सुरू केला. आसाराम दोनाडकर यांची पत्नी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होती. त्या आक्रमककर्त्यांना उद्या आपण ग्रामस्थांच्या उपस्थितीत यावर चर्चा करू अशा म्हणाल्या, पण आक्रमककर्ते काहीही ऐकण्यास तयार नव्हते. शेवटी आसाराम यांना बेदम मारहाण करण्यात आली, ज्यामुळे त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात नेण्यात आले. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले होते. बातमी प्रसारित करेपर्यंत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येत होते. या घटनेमुळे अंधश्रद्धेच्या निर्मूलनाची गरज आणखी तीव्रपणे जाणवते. समाजात अज्ञान आणि अंधश्रद्धेमुळे कितीही निष्पाप जीवांचा बळी जाण्याची भीती कायम राहते. या घटनेतून हे स्पष्ट होते की अंधश्रद्धा आणि जादूटोण्याच्या आरोपावर त्वरित उपाययोजना आणि जनजागृतीची आवश्यकता आहे. अशा घटनांना रोखण्यासाठी कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे अत्यावश्यक आहे. अशाच बातम्या नियमित पाहण्यासाठी brahmapuri darpan समाचारला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.